आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचं सोलापूर खंडपीठ स्थापन व्हावं यासाठी शनिवारी शासकीय विश्रामगृहामध्ये सोलापूरमधील प्रसिद्ध वकील मंडळी, वेकअप सोलापूर फाउंडेशन, सोलापूर विकास मंच, गिरिकर्णिका फाउंडेशन या संघटनेचे अध्यक्ष आणि विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ सोलापूर येथे स्थापन व्हावं यासाठी मुंबई उच्च न्यायालय सोलापूर खंडपीठ कृती समिती स्थापन करण्यात आली. सदर कृती समितीतर्फे येत्या 15 ऑगस्ट रोजी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे यांची भेट घेऊन सविस्तर निवेदन देण्यात येणार आहे. तसंच जिल्ह्यातील सर्व मान्य आमदार आणि मान्य खासदार, ग्रामपंचायत सरपंच यांना खंडपीठ व्हावं यासाठी निवेदन देण्यात येणार आहे. तसंच यासाठी आता मोठा लढा उभा करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी वेकअप सोलापूर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मिलिंद भोसले हे होते. यावेळी कृती समितीचा आराखडा आणि नियोजन मिलिंद भोसले यांनी विशद केलं. या बैठकीत ॲडव्होकेट खतीब वकील, वकील बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट शिवशंकर घोडके, विकास मंचचे योगीन गुर्जर, ॲडव्होकेट राजन दीक्षित, ॲडव्होकेट केशव इंगळे, दैनिक कटुसत्यचे संपादक पांडुरंग सुरवसे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. गिरिकर्णिका फाउंडेशनचे अध्यक्ष विजय जाधव, एमबीए संघटनेचे अध्यक्ष रुपेश इंगळे, सामाजिक कार्यकर्ते आनंद पाटील, ॲडव्होकेट राजेश देशपांडे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष आप्पा कन्नूरकर, सामाजिक कार्यकर्ते गणेश शिलेदार आदींची यावेळी उपस्थित होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.